तर फायनली आज लिव्हिंग रूमचा मेकओव्हर होणार आहे. खूप दिवसापासून ठरवलं होतं की लिव्हिंग रूम मला चेंज करायचं आहे, जसं की सॉफ्ट फर्निशिंग, थोडेफार जे डेकोर पीस आहे ते चेंज करायचे होते. तर सर्वात अगोदर ह्या हॉलमध्ये दोन विंडो आहे, तर विंडोला मी LED light strip लावून घेत आहे. जे आपले ब्रॉड सेलो टेप असते त्याच्या साहाय्याने, डबल साइडेड टेपने सुद्धा तुम्ही लावू शकता, पण ते थोड्या दिवसाने निघून जातं. त्याच्यामुळे मी जो आहे तो हा ब्रॉड सेलो टेप आहे त्याच्याने एकदम छान असं फिक्स करून घेणार आहे दोघं विंडोला. आणि खूप चांगला लाईट याच्यातनं येतो. जेव्हा आपण जे शेअर कर्टन लावतो तेव्हा त्याच्यातनं जो प्रकाश पडतो रात्रीच्या वेळेस तो खूप छान असा दिसतो. आणि तुम्ही सुद्धा लावू शकता तुमच्या विंडोमध्ये अशा LED light strip. त्यानंतर आज हा दुसरा दिवस आहे. हे जे पुढचा जो क्लिप होता तो दिवाळीच्या वेळेस मी ह्या विंडोमध्ये लावलेला होता LED light strip, तर ते मी तुमच्यासोबत आता शेअर केलेलं आहे. जेव्हा म्हटलं लिव्हिंग रूम मी मेकओव्हर करणार तेव्हा हा व्हिडिओ मी त्याच्यामध्ये अटॅच करणार. तर त्याच्यानंतर हा दुसरा दिवसचा व्हिडिओ क्लिप आहे. तेव्हा मी हे इथे थोडंसं कलरिंग करताना वॉल शेल्फ लावलेले होते, ते थोडंसं माझ्याकडनं <clears throat> वरच्या साईडला लावले गेले होते. त्याच्यात जे शोपीस मी ठेवायचे ते शोपीस हायटेड होते, ते व्यवस्थित येत नव्हते. म्हटलं चला याला व्यवस्थित खाली करून घेऊया, तर मी ते काढून व्यवस्थित खाली केलं. आणि आज मी हॉलची साफसफाई करून घेणार आहे आणि जे जे काही जुने डेकोर पीस होते माझ्याकडे ते सुद्धा मी आज कलरिंग करून घेणार आहे त्यांना छान प्रकारे, म्हणजे ते नव्यासारखे होऊन जातील आणि माझ्या थीमला जसे मला हवे तसे मी त्यांना कलर करणार आहे.
तर सर्वात अगोदर आपल्या महाराजांची मूर्ती, शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. ही 4-5 वर्ष जुनी मूर्ती आहे आणि बऱ्याच वेळा मी महाराजांच्या मूर्तीला जो ओल्या कपड्याने पुसायची, म्हणजे जे डिटेलिंग वगैरे होती त्यांच्यामध्ये जी धूळ बसून जायची ती व्यवस्थित निघायची नाही. तर कधी कधी मी ओल्या कपड्याने सुद्धा महाराजांच्या मूर्तीला पुसून घ्यायचे, त्यामुळे महाराजांच्या मूर्तीचा जो रंग आहे तो निघून गेलेला होता. तर मी ठरवलं की महाराजांच्या मूर्तीला आपण असा ब्रास कलर देऊया. मी तो कलर दिला आणि दिल्यानंतर बघितलं की मूर्ती ची जी शोभा आहे ह्या रंगाने व्यवस्थित दिसत नाहीये. त्यामुळे मी ठरवलं की महाराजांच्या मूर्तीला आपण थोडासा वेगळा कलर देऊया. मी डिटेलिंग वगैरे सर्व केल्यानंतर परत मला व्यवस्थित ते फिनिशिंग व्यवस्थित नाही वाटली, त्यामुळे मी महाराजांच्या मूर्तीचा जो रंग आहे तो चेंज केला. अगोदर मी काळा रंग दिला, मग नंतर ब्रास कलर दिल्यानंतर मी काळा रंग दिला आणि काळ्या रंगावरती मी ब्रास कलर जो असतो तो थोडासा पेंटमध्ये घेऊन त्या ब्लॅक कलरवरती मी असा स्प्रेड केला. मग त्यामुळे मूर्ती जी आहे ती खूप सुंदर दिसायला लागली. अगोदर महाराजांच्या मूर्तीला हाच कलर होता जो मी आता दिलेला आहे, ब्लॅक कलरवरती ब्रास कलर. तर महाराजांची मूर्ती खूप सुंदर अशी दिसत आहे आणि सर्वांच्या घरामध्ये महाराजांची मूर्ती असलीच पाहिजे. तर खूप असे सुंदर असे छान दिसत होते महाराज. आणि जे तलवार झाली, त्यांची जे पोशाखचं जे खालची जी बॉर्डर होती ते यांना सुद्धा मी सिल्वर कलर आणि जे ज्वेलरी होती त्यांना सिल्वर कलर दिलेला आहे. तर मूर्ती जी आहे कलर केल्यानंतर खूप अशी सुंदर नव्यासारखी दिसायला लागलेली आहे. तर तुम्ही सांगा महाराजांची मूर्ती तुम्हाला कशी वाटली कलर केल्यानंतर. त्यानंतर माझ्याकडे बघा हे दोन कपल आहे, हे मी यात्रेतून घेतले होते 100 रुपयाला दोन आणि खूप वर्ष झाले यांना सुद्धा. माझं पहिलं डेकोर पीस म्हणजे हे दोन कपल होते, मी हे यात्रेतून घेतलेले होते. आणि यांच्या जे मानेमध्ये स्प्रिंग आहे त्यांना थोडंसं मानेला टच केल्यावर ते मस्त असे हलतात. आणि हे साफसफाई करताना, रूमची साफसफाई करताना माझ्याकडनं खाली पडले, तर जे जेंट्स आहे त्यांचे जे फेस आहे त्या फेसचे दोन तुकडे झाले, त्यांना मी व्यवस्थित पुट्टीने पॅक केलं, व्यवस्थित साफ केलं आणि छान असा कलर दिला. कारण येल्लो कलर माझ्या थीममध्ये मी ठेवलेला आहे. तर येल्लो कलर मी लेडीजच्या साडीला आणि जेंट्सच्या जो शर्ट आहे त्याला देण्याचं ठरवलं. तर छान असा मी येलो कलर दिलेला आहे आणि जो फेटा आहे त्याला रेड कलर आणि ब्लाऊजला सुद्धा रेड कलर दिलेला आहे. तर खूप असे सुंदर नव्यासारखे हे कपल दिसायला लागलेले आहे. त्यानंतर माझ्याकडे हे प्लांटर आहे छोटंसं, चिमुकली बघा याला घेऊन बसलेली आहे. याच्यात मी आर्टिफिशियल प्लांट ठेवत असते. याला ऑलरेडी येलो कलर होता पण तो लाईट येलो कलर होता. म्हटलं चला यालाही डार्क येलो कलर देऊया, जसे आपण आपल्या दुसऱ्या शोपीसला दिलेला आहे तसा. त्याच प्रकारे मी ही जी बास्केट आहे चिमुकलीची त्याला मी छान असा येलो कलर दिलेला आहे, डार्क येलो कलर. आणि येलो कलर केल्यानंतर खूप असं सुंदर दिसायला लागलं आहे. त्यानंतर माझ्याकडे गौतम बुद्धांची मूर्ती आहे, त्याला सुद्धा मी येलो कलर दिलेला आहे.
ती क्लिप माझ्याकडनं मिस झाली, पण ती मूर्ती पेंट केल्यानंतर खूप अशी सुंदर दिसायला लागली. तर काही शोपीस मी मागवलेले होते मीशोवरनं, ते तुमच्यासोबत मी आता शेअर करणार आहे. याचा ऑलरेडी हॉल मी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही जाऊन बघू शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सुद्धा ती परचेस करू शकता आणि लिंक जर तुम्हाला हवं असेल तर लिंक मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला देऊन देईल. तर हे बघा, मी दोन कपल मागवलेले होते, म्हणजे स्कूटरवरती बसतायत आणि छान अशी वरती छत्री आहे, खूप सुंदर असे कपल आहे. हे दोन बर्ड्स मी मागवलेले होते, खूप सुंदर आहे हे सुद्धा. आणि यांचं जे मटेरियल आहे ते पॉलिरेक्झिन मटेरियल आहे. तर हे कॉर्नर शेल्फ आहे, या कॉर्नर शेल्फला सुद्धा मी LED light strip लावून घेतलेली आहे. आताच रिसेंटली लावलेले, पण ते व्हिडिओ मी शूट नाही करू शकले, कारण की राहून गेलं, माझ्या डोक्यातूनच निघून गेलं की मी कशा प्रकारे ते LED light strip fix केलेले आहे. ऑलरेडी त्याला जी हे असतं त्याच्या मागे थोडंसं असं स्टिक असतो, तर त्याला व्यवस्थित चिपकून जातात, तर ते मी ठेवून दिलेलं आहे. आणि जे नवीन शोपीस आणि डेकोर आता मी कलर केलेले शोपीस आहे ते मी इथे ठेवलेले आहे. त्यानंतर आली कर्टन काढण्याची वेळ, तर कर्टन मी काढून घेतलेले आहे विंडोवरून आणि विंडोची जी ग्रिल आहे म्हणजे ती रॉड आहे ती व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेली आहे. तसा मी हॉल अगोदर एका दिवसा अगोदर स्वच्छ केलेला होता, तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला नाही आहे, कारण काय तेच परत परत साफसफाई दाखवायची, काही नवीन त्याच्यात नसतं साफसफाई करण्यामध्ये, त्यामुळे मी ते करून घेतलं, साफसफाई करून घेतली, तो व्हिडिओ शूट नाही केला होता. त्यानंतर हे जे मी इथे हे केलं होतं, ड्रिल केलेलं होतं, त्याचे जे होल आहे ते दिसत होते, तिथे मी पुट्टी ने एकदम व्यवस्थित पॅक करून घेतलेलं आहे आणि कलर तिथे मी लावून देणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे माझे जुने जे डेकोर पीस आहेत ते मी इथे ऑलरेडी लावलेले होते, ते इथेच लावणार आहे. इथे मी कुठलाही नवीन शोपीस घेतलेला नाही आहे. याला व्यवस्थित धुवून व्यवस्थित कोरडे करून मी एक दिवस अगोदर ठेवलेले होते, तर मी आता इथे आणून पलंगावरती ठेवले आणि आता मी तिथे अरेंज करणार आहे व्यवस्थित. जिथे मी लावलेले होते, ठेवलेले होते त्याच प्रकारे मी ठेवणार आहे. फक्त मी ह्या वॉल शेल्फमध्ये नवीन काय केलेलं आहे की जे आपले फोकस लाईट असतात ते मी लावून घेतलेले आहे तिघं वॉल शेल्फमध्ये. इलेक्ट्रिशियन आले होते तेव्हा थोडंसं काम होतं घरामध्ये, त्यांच्याकडनं मी लावून घेतलेलं आहे आणि त्यांचा जो लुक आहे वॉल शेल्फचा रात्रीच्या वेळेस खूप सुंदर तो जे. त्यानंतर इथे कॉर्नरमध्ये बघा छोटीशी अशी भिंत आहे, तर ह्या भिंतीला छान प्रकारे मी असे डेकोर केलेलं होतं. अगोदर मी इथे तीन अशा पेंटिंग लावलेल्या होत्या ज्या की होत्या वुडनच्या आणि त्याचे जे आतलं जे पॅटर्न होतं ते लीफ पॅटर्नमध्ये होतं आणि त्याला गोल्डन कलर किंवा गोल्डन स्प्रे पेंट केलेला होता. तर मी हे ॲमेझॉनवरनं 3 मिररचा सेट मागवलेला होता. हा प्लास्टिकमध्ये आहे, पण असं वाटतं की मेटलमध्ये आहे, पण हे प्लास्टिक आहे आणि खूप सुंदर असं छान दिसतो. ब्रास कलर आहे आणि एंटिक लुक देतो आपल्या घराला, खूप सुंदर असे दिसतात. तर हे 3 चा सेट आहे. तर मी इथे लावून बघितलं अगोदर, तर ते दोन मिरर इथे ॲडजस्ट होत होते, तिसरा मिरर ॲडजस्ट होत नव्हता. त्यामुळे मला इथे सुद्धा ड्रिल करावी लागली आणि व्यवस्थित मग मी ते नंतर सेट केलेले आहे. त्यानंतर तुम्ही हे कॉर्नर बघू शकत आहात. तिथे जे मी डेकोर आयटम्स ठेवलेले आहे ते सुद्धा मी ऑनलाईन घेतलेलं आहे आणि खूप सुंदर असं त्याला सुद्धा मी LED light strip लावून घेतलेलं आहे. रात्री खूप छान असं प्रकाश येतो त्या कॉर्नरमधून सुद्धा. आणि ड्रिलचं जे काम असते ते मीच करत असते. जिथे कुठे मला ड्रिल करायची असते ते मी स्वतःच करत असते, कारण मिस्टरांवर ते डिपेंड राहिलं म्हणजे ते अजून 1-2 दिवस लांबणीवर पडतं, त्याच्यामुळे ड्रिल मीच करून घेत असते. आणि ड्रिल करताना फक्त एवढंच लक्षात ठेवायचं असतं, जिथे आपल्याला ड्रिल करायची आहे तिथे ड्रिल मशीन जे आहे ते एकदम टाईट धरून ठेवायची, म्हणजे जो होल आहे तो इकडे तिकडे होणार नाही आणि व्यवस्थित परफेक्ट जागेवरती पडेल. थोडंसं नवीन नवीन भीती वाटते, पण 1-2 वेळा करायला सुरुवात केली आपण की ती भीतीही निघून जाते. त्यामुळे ड्रिल करणं काही एवढं मोठं काम नाहीये, ड्रिल आपण व्यवस्थित करू शकतो. त्यानंतर आपण आता सॉफ्ट फर्निशिंगकडे वळणार आहोत. तर मी ग्रे आणि येलो कलरची अशी थीम ठेवलेली आहे कर्टनमध्ये. तर जे येलो कलर आहे ते मी नेटमध्ये शेअर कर्टन घेतलेलं आहे. मी मिशोवरनं मागवलेले होते. खूप सुंदर असं फॅब्रिक आहे याचं. आणि ग्रे कलरचे कर्टन जे आहे ते ब्लॅकआउट कर्टन मी घेतलेलं आहे. हे सुद्धा मी मिशो किंवा फ्लिपकार्टवरनं असं कुठून तरी घेतलेलं आहे, आता लक्षात नाही माझ्या, पण खूप चांगले आहेत. आणि जे ग्रे कलरचे कर्टन होते ते विंडो कर्टन होते, डोअर कर्टन होते, तर ते खूप मोठे होत होते, तर मी त्यांना कट करून विंडोच्या साईजला केलेले आहे. आणि जे तुम्ही बघताय ते येलो कर्टन ग्रे कलरच्या कर्टनपेक्षा मोठे होत आहे, तर याला सुद्धा मला आता अल्टर करून घ्यावे लागणार आहेत. आणि हे कर्टन टाय जे आहे हे सुद्धा मी मिशोवरनं घेतलेलं आहे. खूप सुंदर मला रिसीव्ह झालेले आहे. मला वाटतं 250 रुपयाला 10 असे काहीतरी मला मिळालेले होते. तर खूप सुंदर असे आहेत. आणि इथे सुद्धा मी आता डोरला सुद्धा कर्टन लावून घेणार आहे. तर ग्रे कर्टन मी इथे लावणार.
तर आता आली सोफ्याची वेळ. सोफ्याला छान असं आपल्याला डेकोरेट करायचं आहे. तर मी ग्रे कलरचे जे आहे सोफा कवर मी घेतलेले आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट इथे नवीन दिसत असेल, सोफा तुम्ही माझ्या एक दोन व्हिडिओमध्ये जो आहे तो जुना सोफा माझा मेटलचा होता आणि तो बऱ्यापैकी खराब झालेला होता, त्याची वेल्डिंग पण निघून गेलेली होती. तर त्यामुळे सोफा चेंज करणं खूप गरजेचा होता आणि ह्या दिवाळीच्या वेळेस आम्ही घेतलेला होता सोफा. खरं तर मला लाकडी सोफा घ्यायचा होता, पण माझ्या मुलाची आवड होती की नाही आपण सॉफ्ट सोफा घेऊया असं त्याला म्हणजे त्याचं म्हणणं होतं, म्हणून त्याच्या आवडीनुसार आम्ही सोफा घेतला. कारण तो लहान असला तरी काय झालं, तो घरातला एक सदस्य आहे, त्यामुळे त्याच्या आवडीनुसार आम्ही सोफा घेतलेला आहे. आणि लहान असू दे किंवा मोठा असू दे, घरामध्ये जेवढे व्यक्ती आहेत त्यांची आवड निवड आपल्याला विचारणे खूप गरजेचं आहे. कारण आपण एकटे घरामध्ये राहत नसतो, बाकीचेही व्यक्ती आपल्या घरात राहत असतात, त्यांच्या आवडीनुसार सुद्धा आपल्याला गोष्टी घ्यायला पाहिजे. तर तो सोफा आम्ही फायनल केला. आणि बघा हे सोफा थ्रो जो आहे तो पण खूप छान आहे. मी येलो कलरचाच घेतलेला आहे आणि हा ॲमेझॉनवरनं घेतला होता मी. ह्या ज्या गोष्टी आहे मी हळूहळू कलेक्ट केल्या होत्या आणि 1-1.5 वर्ष लागला होता मला ह्या गोष्टी कलेक्ट करायला. त्यानंतर हा लिव्हिंग रूम मेकओव्हर आता फायनली होत आहे. तर हा सोफा थ्रो मी असा स्प्रेड करून घेतलेला आहे आणि सोफा थ्रोमुळे जो सोफाचा लुक येतो तो खूप सुंदर आणि छान येतो. त्यानंतर हे कुशन कव्हरसुद्धा मी ॲमेझॉनवरूनच घेतलेले होते किंवा फ्लिपकार्ट, मला आता आठवत नाही, तर हे मी घेतलेले होते. आणि त्याच्यानंतर 12 बाय 12चे कुशन कव्हर मी याच्या पुढे लावून देणार आहे. ग्रे कलरमध्ये मी हे घेतलेलं आहे. मागचे जे कुशन कव्हर आहे ते येलो कलरमध्ये घेतलेले आहे आणि हे जे छोटे 12 बाय 12चे आहे ते मी ग्रे कलरमध्ये घेतलेले आहे. तर हा 3 सीटर सोफा झालेला आहे. आता लिव्हिंग रूममध्ये जे एक दिवाण आहे त्याला सुद्धा आपण डेकोर करूया. तर मी ह्या बेडशीट घेतलेली होती नवीन ग्रे कलरची आणि याच्या अगोदर सुद्धा मी 2 बेडशीट अशा यूज करत आहे ज्या वेल्वेटच्या आहेत आणि फक्त कलर डिफरंट आहे, डिझाईन वगैरे हीच आहे आणि कापडसुद्धा हाच आहे. तर खूप छान अशा बेडशीट निघालेल्या आहे, मला खूप आवडतात. जेव्हा विंटरमध्ये आपण अशा बेडशीट टाकतो, स्प्रेड करतो पलंगावरती, तर खूप छान असं कोझी कोझी वाटतं. त्यामुळे मला वेल्वेटच्या बेडशीट ज्या आहेत त्या खूप जास्त आवडतात. त्यानंतर आला हा 2 सीटर सोफा सेट. तर इथे सुद्धा मी व्यवस्थित सोफा हे करून घेतलेला आहे आणि हे जे सोफा कवर आहे मी त्या माझ्या जुन्या सोफासाठी घेतलेलं होतं. तर इथे 2 सीटरमध्ये व्यवस्थित येत नव्हतं, तर मी त्यांना जॉईन करून घेतलेलं आहे, कारण ते 1 1 सीटर होतं ना, त्याच्यामुळे तसं मी सोफा कवर घेतलेला होता. तर मी व्यवस्थित त्याला जॉईन करून घेतलेला आहे आणि आता इथे टाकणार आहे. त्यानंतर मी हँडलवरती सुद्धा कवर जे आहे ते टाकून घेतलेलं आहे, कारण हँडल सुद्धा आपले खराब होतात, म्हणून मी तिथे सुद्धा जे कवर आहे ते मी टाकून दिलेलं आहे. आणि हे सोफा कवर मी अगोदर घेतलं होतं आणि जे मी हँडलवरती टाकणार आहे ते मी नंतर घेतलं होतं, म्हणून थोडासा कलर डिफरन्स याच्यामध्ये दिसेल तुम्हाला.
खाली जे हँडल कवर आहे ते मी काढलेले नाही आहे, त्याच्यावरतीच मी हँडल कवर टाकणार आहे, कारण की हे जे हँडल कवर जे आहेत ना ते खूप पातळ कापड आहे याचा, त्यामुळे मला वाटतं की टाकून काही त्याचा फायदा होणार नाही. त्याच्यामुळे जे खालचे जे कवर आहेत ते मी जसेचे तसेच ठेवलेलं आहे, फक्त वरून मी सेम दिसावे म्हणून हे जे सोफा कवर आहे ते हँडल कवर आहे ते मी इथे टाकलेले आहे आणि खूप सुंदर असं छान दिसत आहे. हा जो अगोदरचा सोफा कवर आहे तो चांगला आहे, कापडसुद्धा व्यवस्थित आहे, पण हा नंतर मी मागवलेला होता 3 सीटर, तर याचा जो कापड आहे तो खूप पातळ आहे आणि कवर टाकून म्हणजे काही उपयोगातच नाही येणार, म्हणून मी ते हँडल जसेचे तसे हँडल कवर जे आहे तसेचे तसे राहू दिलेले आहे. त्यानंतर हे सोफा थ्रो म्हणून मी माझी ओढणी जी आहे यूज करत आहे आणि बऱ्याच वेळा मी माझ्या ओढण्या ज्या आहेत ते सोफा थ्रो म्हणून यूज करत असते, कारण माझ्या थीमला सुद्धा मॅच होत होता येल्लो कलर, त्यामुळे मी इथे एक्स्ट्रा सोफा थ्रो नाही घेतला, कारण थोडीशी बचतसुद्धा आपल्याला केली गेली पाहिजे. त्याच्यामुळे जे आहे मी ह्या ओढणीचा उपयोग केलेला आहे आणि खूप सुंदर दिसतो. मी फेस्टिवल जेव्हा असतं तेव्हा माझे ज्या सिल्कच्या ओढण्या असतात तेव्हा सोफा थ्रो म्हणून त्यांचा यूज करत असते, तर हा सुद्धा माझ्याकडे मॅच झाली ओढणी म्हणून मी इथे सोफा थ्रो म्हणून याला यूज केलेला आहे. त्यानंतर बघा मी एक मेटलचं वॉल डेकर मागवलेलं होतं मीशोवरनं, खूप सुंदर, याचा शॉर्ट्स मी सुद्धा टाकलेला आहे, जर तुम्ही बघितलं नसेल तर तुम्ही बघू शकता. खूप छान असं मला रिसीव्ह झालेलं आहे आणि ह्या भिंतीला मी ते लावणार आहे, कारण की हा जो मिरर आहे हा मला काढायचा होता, काहीतरी नवीन लुक द्यायचं होतं ह्या भिंतीला, या वॉलला, त्याच्यामुळे मी हा नवीन जे डेकोर पीस घेतलेला आहे ते लावणार आहे. आणि मिररच्या खाली काही घाण वगैरे तर नव्हती, पण थोडंसं म्हटलं इथे स्वच्छ करून घ्या आता व्यवस्थित, कारण की आपण परत परत हे काढलं जाणार नाही, त्यामुळे मी व्यवस्थित भिंत अशी व्यवस्थित पुसून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे म्हटलं ह्या जो खिडा आहे खिड्यावरती आपण ते व्यवस्थित हँग होईल, पण मी जेव्हा हँग करायला गेले तेव्हा व्यवस्थित हँग होत नव्हतं, तर मला इथे सुद्धा ड्रिल करावी लागलेली आहे आणि इथे सुद्धा मी ड्रिल करून घेतलेली आहे आणि नंतर व्यवस्थित ते मग इथे छान असं फिक्स केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता कसं दिसत आहे वॉलवरती, मिरर व्यवस्थित दिसत होता का, हे डेकोर पीस छान दिसत आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ह्या भिंतीला जो आहे तो मी येलो कलर दिलेला आहे, त्याच्यामुळे मी सॉफ्ट फर्निशिंग जे आहे ते येलो कलर थोडं थोडं आणि डेकोर पीस जे आहे ते येलो कलरचे ठेवलेले आहेत. तर बघा आता मी हे कार्पेट इथे अंथरणार आहे, कार्पेट नाही सॉरी दरी आहे. कार्पेट मी याच्यासाठी नाही घेतलं कारण ते जाड असतं आणि उन्हाळ्याच्या वेळेस मी हा लिव्हिंग रूम मेकओव्हर केलेला होता तेव्हा कार्पेट थोडंसं हे असतं, आपल्याला पायांना थंडावा जास्त हवा असतो, त्याच्यामुळे मी ही दरी चूज केलेली आहे आणि ग्रे कलरची दरी आहे. आणि जे तुम्ही व्हाईट कलरचे जे हे स्ट्रीप दिसत आहे तुम्हाला तिथे मी येल्लो कलर करणार होते, पण माझ्याकडे तेवढा येल्लो कलर नव्हता, त्यामुळे मी ते स्किप केलं. त्यानंतर आलं आपलं सेंटर टेबलला डेकोर करण्याची वेळ, कारण सेंटर टेबल जो आहे तो खूप छान असा डेकोर असला तर आपला लिव्हिंग रूम जो आहे तो खूप सुंदर दिसतो. तर मी हा टेबल रनर घेतलेला होता. आणि माझ्याकडे बघा ही एक एक्स्ट्राची प्लेट होती मला मिळालेली, तर त्याचं मी इथे ट्रे म्हणून यूज करते, कारण इथे एकसाथ आपण छान असे शोपीस ठेवू शकतो. त्याच्यामुळे मी इथे म्हणजे पूर्ण ब्रासचं लुक देण्याचं हे केलेलं आहे, कारण ब्रासची जी प्लेट आहे, ब्रासचा जो वॉस आहे ते मी इथे ठेवला आहे. इथे येलो कलरचे जे फ्लावर आहे ते मी इथे ठेवलेले आहे. त्याच्यानंतर मी हे गौतम बुद्धांची मूर्ती आहे यांना सुद्धा मी पेंट केलेलं आहे येलो कलरने. त्याच्यानंतर आजूबाजूला मी हे दोन समया ठेवलेलं आहे कॅन्डल होल्डर म्हणून. हे मी रिमोट हे घेतलेलं होतं कवर, तर मी हे मिशोवरनं घेतलेले होते. खूप सुंदर असे रिमोट कवर आहे, 125 रुपयाला मला 3 मिळालेले आहेत. त्यानंतर बघा हे येलो कलरचे जे फ्लावर आहे मी कॉर्नरमध्ये ठेवणार आहे. मोठा माझ्याकडे फ्लावर पॉट आहे त्याच्यामध्ये. आणि जे आर्टिफिशियल ग्रीन प्लांट तुम्ही बघितलं ते मी एक ओरिजिनल बांबू प्लांट आहे त्याच्यामध्ये मी त्यांना ॲडजस्ट करून असं मोठं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओमध्ये क्लिपमध्ये दिसेल. यातल्या ज्या बऱ्याचशा क्लिप आहेत ज्या डिलीट झाल्या आहेत चुकून माझ्याकडनं, म्हणजे मेमोरी जी आहे ती मोबाईलची फुल झालेली होती आणि बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न केला पण तो शक्य होत नव्हतं. तर फायनली आज मी हा व्हिडिओ एडिट करायला घेतलेला आहे. त्यानंतर आली TV युनिटची वेळ. तर TV युनिटमध्ये जे छोटे छोटे मी ब्रासचे जे आयटम ठेवते डेकोर पीस, ते व्यवस्थित रात्रीच्या वेळ दिसत नाही. त्यामुळे मी म्हटलं इथे काय करायचं, लाईट्स वगैरे लावायचं विचार केला, पण लाईट्स लावलं असतं तर ते वरतून दिसले असते, वरती मला शोपीस ठेवता आले नसते. तर मी म्हटलं चला इथे LED light स्ट्रीपला आपण लावूया, जे बॅटरी ऑपरेटेड असतात किंवा आपण जे अडॅप्टर द्वारे थ्रू त्यांना लावू शकतो ते मी इथे लावणार आहे. तर मी अडॅप्टर, जे आपलं मोबाईलचं अडॅप्टर असतं त्याच्यामध्ये आपण ते फिक्स करू शकतो आणि ते आपल्याला छान असा प्रकाश देतात. तर मी इथे लावणार आहे आणि ते खूप असे सुंदर मी सर्वीकडे पसरवून लावलेले आहेत आणि त्याचा जो रात्री जो प्रकाश आहे तो सुद्धा खूप छान दिसतो. तर बघा मी हे योगा लेडी आत्ताच घेतले होते, याचाही जो क्लिप आहे अनबॉक्सिंगचा तो मिस झालेला आहे. तर मी आत्ताच हे नवीनच घेतलेले आहे आणि खूप अशा 3 योगा लेडी आहेत, खूप सुंदर आहेत आणि त्यांना बघून सुद्धा आपल्याला योगा करण्याची इच्छा होईल म्हणून मी हे योगा लेडी घेतलेले आहे. त्यांच्या आजूबाजूला मी हे आर्टिफिशियल प्लांट ठेवलेले आहे आणि माझ्याकडे जे जुने शोपीस होते ते खाली जे मी ठेवायच्या अगोदर तेच मी तिथे ठेवणार आहे. पूर्ण ब्रासचे आहे, एक घोडागाडी आहे, गणपती आहे, एक घोडा आहे आणि असे बघा हे रणगाडे ठेवलेले आहेत. तर कसं वाटलं तुम्हाला इथे हा छोटासा माझा TV युनिटचा लुक? त्यानंतर माझ्या हॉलमध्ये एक दिवाण आहे, तो सुद्धा मी आता छान असे तिथे वेल्वेटची जी बेडशीट आहे ती तिथे छान अशी अंथरणार आहे आणि त्यावरती लोड आणि कुशन व्यवस्थित छान असे ठेवणार आहे. आणि ही वेल्वेटची बेडशीट आहे, ह्याच्या अगोदरसुद्धा मी 2 बेडशीट यूज केलेलं आहे आणि खूप चांगल्या निघाल्या आहे. मशीन मध्ये सुद्धा वॉश केल्यानंतर त्याचा जो फॅब्रिक आहे जो जसाचा तसा आहे. आणि अगोदर बिफोर लुक आणि आफ्टर लुक तुम्हाला आता बघायला मिळणार आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि लिव्हिंग रूम चेंज केल्यानंतर कसा वाटला, अगोदर छान दिसत होता का आता छान दिसत होता, तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि फायनल लुक तुम्ही आता एन्जॉय करा. बाय बाय, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.